शिवसेना पक्षावर आणि एका लोकसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा खासदार झालेल्या भावना गवळींची उमेदवारी 4 एप्रिल हे नामांकनाची अंतिम तारीख असतानाही अद्याप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित न केल्याने वाशिममध्ये शिवसैनिकांनी उमेदवारी न दिल्यास गटप्रमुख, बूथप्रमुख, शिवदूत सह शाखाप्रमुखपासून ते तालुकाप्रमुख ते जिल्हाप्रमुख असे समस्त पदाधिकारी सामूहिक राजीनामा देणार असल्याचे ठरावानिशी घोषित केल्याने खळबळ उडाली आहे. ह्या मतदारसंघात सर्वप्रथम महिलेला उमेदवारी देण्याचं धाडस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1999ला केले होते. तो विश्वास सार्थ ठरवीत आजपर्यंत भावना गवळी ह्या अजिंक्य राहिल्यात. उघडपणे कुणीही भावनाताईंच्या उमेदवारीला विरोध केला नाही. असे असतानाही अद्याप पावतो उमेदवारी घोषित का नाही अशा प्रश्नांचा भडीमार गट शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, शिवदूतसह शेकडो शिवसैनिकांनी केल्याने जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांची धांदल उडाली आणि शिवसैनिकांचा प्रकोप पाहता वाशिम लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी खासदार भावना गवळींना घोषित न झाल्यास सर्वांनी सामूहिक राजीनामे देण्याचे ठराव घेण्यात आला. ही माहिती मिळता खासदार भावना गवळी यांनी आपला आपणा सर्वांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास असून शिवसैनिकांनो सबुरीने घ्या असे आवाहन केले आहे.
भावना त्यांच्या मागे आणि जर ताईला तिकीट नाही मिळालं तर आमच्या महिला अजिबात काम करणार नाही आणि आमच्या महिलावर अन्याय होईल असं मी सांगते. एकीकडे आपण सांगतो की 50% आरक्षण, 70% आरक्षण, कुठे गेलं महिलांचं आरक्षण? या ठिकाणी सक्षमपणे काम करणाऱ्या महिलांना जर न्याय मिळत नाही तर पुरुष समाजावर अन्याय होतो. या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाशिम यवतमाळ मतदारसंघासाठी भावनाताईंना उमेदवारी मिळावी या अनुषंगाने आपल्या सर्व शाखा प्रमुख, शिवदूत, बूथप्रमुख, उपसर्कल प्रमुख, सर्कल प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख या सर्वांच्या वतीने आपण एक विषय घेतलेला आहे. तो विषय असा आहे, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी म्हणून माननीय खासदार भावनाताई गवळी यांच्या नावाची त्वरित घोषणा करण्याबाबत किंवा आम्हा सर्व पदाधिकाऱ्याचे राजीनामे स्वीकारण्याबाबत. ठराव क्रमांक 1, लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ नामनिर्देशन भरण्याकरिता अवघे 3 दिवस शिल्लक असून अद्यापपर्यंत या लोकसभा मतदारसंघाचे 5 वेळा प्रतिनिधित्व करीत असलेल्या भावनाताई गवळी यांच्या नावाची उमेदवार म्हणून घोषणा झाली नाही. शेजारील अमरावती लोकसभा मतदारसंघ संघाच्या स्वाभिमानी पक्षाच्या असलेल्या सौ नवनीत राणा यांचा प्रहार संघटनेचे नेते माननीय बच्चू कडू तसेच स्थानिक शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांचा विरोध असतानाही भाजपा खासदार म्हणून प्रत्येक वेळी निर्विवादपणे वाढत्या मताधिक्याने निवडून येणाऱ्या मराठा समाजाच्या एकमेव खासदार भावनाताई गवळी, ज्या की या मतदारसंघात किमान 2 लक्ष मतांनी निश्चितपणे निवडून येणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. त्यांचे नाव अद्यापपर्यंत घोषित न केल्यामुळे सदर मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि सर्व असणारी जनता ही नाराज आहे. याच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडून येणाऱ्या पात्र उमेदवार या केवळ भावनाताई गवळी असून चुकूनही या ठिकाणी दुसऱ्या उमेदवाराची घोषणा केल्यास आम्ही सर्व यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे शिवसेनेचे पदाधिकारी त्या उमेदवारावर बहिष्कार टाकून कुणाच्या तरी जबाबदारीच्या स्थितीने आमच्यावर लादलेला उमेदवाराचं काम आम्ही कोणीच पदाधिकारी करणार नाही व 25 वर्षापासून शिवसैनिक असलेले आम्ही पदाधिकारी, पक्ष पदाधिकारी पदाचे राजीनामे द्यावे देत आहे, असं या आपल्या सर्वांच्या मते या सभेमध्ये हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात येत आहे. या ठरावाचे मंजूर सर्वानुमते मंजूर, त्यामध्ये सूचक विजय ज्ञानबा खांजोडे आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, अनुमोदक महादेवभाऊ ठाकरे, वैशालीताई येळणे, रविभाऊ बांदुर्गे, आपण सर्वांच्या मतीने हा ठराव आपण सर्वांनी हात वर करून एक दिलमताने मंजूर करू.
सर्वजण हात वर करा एकदा. सगळेजण हात करा बरं भाऊ, सगळे.
खासदार भावना गवळी यांना अद्यापपर्यंत तिकीट मिळालं नाहीये. त्या अनुषंगानं आज आपली या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. काय ठरलेलं आहे या बैठकीत?
आज या ठिकाणी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून गटप्रमुख, बूथप्रमुख, शिवदूत यांची आम्ही या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि निवडणुकीसाठी आपण पूर्वतयारी कशी करायची याबाबत आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी ही बैठक ठेवण्यात आली होती. मात्र बैठकीमधून कार्यकर्त्यांचा अतिशय कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला आणि सांगितलं उमेदवारच नाही, भावनाताईंना अजून उमेदवारी जाहीर झाली नाही तर आम्ही या ठिकाणी काम करणार नाही. त्यामुळे अतिशय कार्यकर्ते संतप्त झाले आणि शेवटी आम्हाला नाईलाजाने या ठिकाणी निर्णय घ्यावा लागला की निश्चितच एकनाथजी शिंदेसाहेब आपली उमेदवारी भावनाताईंची जाहीर करतील, परंतु तरीसुद्धा कार्यकर्ते थांबायला तयार नव्हते. शेवटी आम्ही या ठिकाणी ठराव घेऊन टाकला, जर खासदार भावनाताईंची उमेदवारी जर जाहीर झाली नाही तर शाखा प्रमुखापासून शिवदूत, बूथप्रमुख, गटप्रमुख, सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व जिल्हा प्रमुखासह सर्व पदाधिकारी आम्ही सामूहिक राजीनामे देऊ. त्यावेळेलाच या ठिकाणी कार्यकर्ते शांत झाले आणि त्यानंतर निश्चितच आम्ही खासदार भावनाताईंची उमेदवारीची वाट या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते पाहत आहोत.
काय वाटते, कोणाचा विरोध असेल या उमेदवारीसाठी?
उमेदवारीसाठी कोणाचाही विरोध आम्हाला दिसत नाही, कारण बाजूच्या मतदारसंघामध्ये नवनीत राणा यांना विरोध असताना सुद्धा, त्या भाजपाच्या मूळ पक्षाच्या नसताना सुद्धा त्यांना विरोध असताना त्या ठिकाणी भाजपची उमेदवारी जाहीर केल्या गेली. या ठिकाणी कोणाचाही भावनाताईंना उघड विरोध नाही, असं कुठेही समोर कोणाचंही नाव आलं नाही. जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजूभाऊ राठोड त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांच्या समोर सांगितलं, टीव्हीलाही आपल्या सांगितलं की बा मी लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाही, त्यामुळे आम्हाला कोणाचाही विरोध या ठिकाणी दिसत नाही. मात्र खासदार भावनाताई गवळी या सहाव्यांदा लोकसभेमध्ये जात आहेत, त्यामुळे अनेकांना असं वाटत आहे की त्या ठिकाणी ह्या मंत्री होतील, त्यामुळे अनेकांना वाटते की खासदार भावनाताई गवळी या छुपा छुपा विरोध त्यांना 1% होत आहे. परंतु सर्वसामान्य जनता आज मतदारसंघातली खासदार भावनाताईंना उमेदवारी मिळावी म्हणून पेटून उठलेली आहे.
कधीपर्यंत उमेदवारी घोषित व्हावी असं तुम्हाला वाटते? जर यदा कदाचित नाही उमेदवारी घोषित झाली तर काय निर्णय राहील?
तर उद्या संध्याकाळपर्यंत उमेदवारी घोषित व्हायला पाहिजे, कारण 4 तारीख उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. जे विरोधातले उमेदवार आहेत, उबाठा गटातले संजय देशमुख, ते त्यांची उमेदवारी अर्ज ते उद्या दाखल करणार आहेत आणि अजून आपल्या महायुतीच्या उमेदवाराची म्हणजे खासदार भावनाताईंची उमेदवारीसुद्धा अजून जाहीर झालेली नाही. त्यामुळे खासदार भावनाताईंना जे मताधिक्य मिळणार होतं ते मताधिक्य कुठेतरी कमी करण्याचं काम काही लोकांकडून या ठिकाणी सुरू आहे.
सर्वेबद्दल काय सांगाल? सर्वे जे तुम्ही
Mahafast news प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.